म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा या परीक्षेचं नोटिफिकेशन आलेलं आहे, सर्वांनी बघितलं असेल. तर प्रश्न येतो, सर शिक्षक पात्रता परीक्षा तयारी कशी करावी? कारण तयारी सगळ्यात महत्त्वाची असते. बरेच शिक्षक परीक्षा देतात पण परीक्षेमध्ये त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही. मग या परीक्षेची तयारी कशी करायची? सगळ्यात महत्त्वाचं, या परीक्षेची तयारी करताना तुम्हाला आधी हे समजून घ्यावं लागेल की परीक्षा किती विभागामध्ये आहे आणि आपले स्ट्रॉंग पॉईंट कुठले आहे आणि वीक पॉईंट कुठले आहे. सगळ्यात महत्त्वाचं, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी प्रत्येक विषयाचा अभ्यास कसा करायचा आहे, त्याचबरोबर प्रत्येक विषयासाठी शॉर्टकट पद्धतीने कुठले पुस्तकं तुम्ही वाचले पाहिजे ते सांगणार आहे, बाजारातून कुठले पुस्तक घ्यायचे ते सांगणार आहे आणि आणखी काय करावं लागेल हेही सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही टीईटी परीक्षा पास होणार. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सगळ्यात महत्त्वाचा पहिला विषय येतो तो म्हणजे मराठी. मराठी विषयाचा अभ्यास कसा करायचा? तर बघा, मराठी विषयाचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला मराठी विषयाचं मोरा वाळंबे सरांचं पुस्तक आहे, त्या पुस्तकाचा तुम्ही अभ्यास करू शकता. दुसरं बघा, मोरा वाळंबे सरांबरोबरच तुम्हाला आता मराठी विषयाचा अभ्यास करताना आणखी एक पहिली पाचवी ते दहावीपर्यंत जो लेखक परिचय असतो त्या लेखक परिचयामध्ये प्रत्येक लेखकाची थोडीशी माहिती असते, ती व्यवस्थित करून ठेवा. त्यानंतर मराठीचे जे साहित्य संमेलन झाले आहे त्या मराठी साहित्य संमेलनांची व्यवस्थित माहिती नोट डाऊन करून ठेवा. पुढील वर्षाचं संमेलन, मागील वर्षाचं संमेलन आणि आत्ता आगामी कुठे आहे याविषयी तुम्ही जर व्यवस्थित माहिती ठेवली तर मराठीत तुम्हाला 30 पैकी काही झालं तरी 25 पेक्षा जास्त मार्क्स यायला पाहिजे. त्यानंतर पुढचा विषय येतो तो म्हणजे इंग्रजी. इंग्रजी विषयाचा अभ्यास कसा करायचा? तर सगळ्यात महत्त्वाचं, इंग्रजीचा अभ्यास करताना MHTETचं इंग्लिश खूप सोपं आहे. याच्यासाठी ठराविक टॉपिक ठरलेले आहे. तुम्ही जर मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका बघितल्या तर तुम्हाला चेंज इनडायरेक्ट, क्वेश्चन टॅग, त्यानंतर उतारे, समानार्थी शब्द, हे जे काय आहे हा फिक्स पॅटर्न टीईटी परीक्षेचा ठरलेला आहे. यावर आधारित तुम्हाला प्रश्न जे आहेत या प्रश्नांसाठी तुम्हाला काय करायचं, युट्यूबवर कुठलाही टॉपिक घ्या आणि त्या टॉपिकवरची धडे तुम्ही काय करा शोधून बघा, तुम्हाला तिथे त्या धड्यांचं लगेच मार्गदर्शन उपलब्ध होईल. हा, जर तुम्हाला टीईटी परीक्षेची चांगली तयारी करायची असेल आणखी तर तुम्ही आमचा क्लास देखील जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्हाला नंबर आहे 8421490758, यावर तुम्ही कॉल करू शकता. चला, पुढचा आपला विषय आहे तो म्हणजे सगळ्यांसाठी मानसशास्त्र. मानसशास्त्र विषयात बऱ्याच विद्यार्थ्यांचे गुण जात असतात. मानसशास्त्र विषयाची तयारी कशी करायची हे बऱ्याच जणांना लक्षात येत नाही. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं बघा, आपण शिक्षक होणार आहोत, यासाठी आपल्याला मुलांचं अध्ययन अध्यापनाचं मानसशास्त्राचं जे पुस्तक आहे D.Ed मध्ये पण आहे आणि B.Ed मध्ये पण आहे, या दोन्ही पुस्तकांची तुम्हाला चांगली तयारी करायची आहे. जर या दोन पुस्तकांची तुम्ही व्यवस्थित तयारी केली तर तुम्हाला बाजारातलं कुठलंही मानसशास्त्रासाठी पुस्तक घ्यायची गरज नाही. आणि यांची जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर मी तुम्हाला 100% सांगू शकतो त्यातून सुद्धा तुम्हाला 25 पैकी आपलं जे 30 पैकी आहे 30 पैकी 25च्या पुढेच मार्क्स यायला पाहिजे. त्यानंतरचा पुढचा विषय येतो तो म्हणजे सर परिसर अभ्यास किंवा गणित आणि विज्ञान या विषयांचा अभ्यास कसा केला पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचा आपण आधी गणिताचा विचार करू आणि मग मी तुम्हाला पुढचा विषय सांगतो. बघा, गणिताचा विचार करताना सगळ्यात महत्त्वाचं बाजारामधून तुम्हाला गणित विषयासंदर्भात असणारी पुस्तकं तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर जे टॉपिक तुम्हाला अवघड वाटतात ते टॉपिक यूट्यूबवर सर्च करा किंवा कुठल्याही प्लॅटफॉर्मवर तुम्ही सर्च करा की आपण या परीक्षेचा अभ्यास कसा करू शकतो. त्याचा अभ्यास केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला ते टॉपिक घ्यायचे आहे, त्याचा तुम्ही यूट्यूबवर अभ्यास करू शकता किंवा रेफरन्ससाठी पुस्तक घ्या. त्याचबरोबर 8वी स्कॉलरशिपचं जे पुस्तक आहे या पुस्तकाचा सुद्धा चांगला डिटेलमध्ये अभ्यास करा, कारण 8वी स्कॉलरशिपचा जर गणित तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला साधारणपणे 60 ते 70% अभ्यास तुमचा गणिताचा तिथेच होतो. त्यानंतर बघा, पुढचा विषय येतो तो म्हणजे विज्ञान. विज्ञान विषयाचा अभ्यास कसा करायचा? मग विज्ञान विषयाचा अभ्यास करताना सगळ्यात महत्त्वाचं आहे शालेय पुस्तके, कुठली 6वीपासून 10वीपर्यंत किंवा इथली 12वीपर्यंत या पुस्तकांच्या नोट्स काढा. 5वीच्या परिसर अभ्यासाचे काही ठराविक धडे घेऊ शकता, त्याच्या वन लाईनरमध्ये नोट्स काढा आणि त्याचा अभ्यास करा. त्याचबरोबर परीक्षांमध्ये टीईटीच्या परीक्षांमध्ये कशा पद्धतीचे विज्ञान विषयाचे प्रश्न आले त्याचा अभ्यास करा. जर तुम्ही हा एवढा अभ्यास केला तर मी तुम्हाला 100% सांगू शकतो की तुम्हाला 30 पैकी काही झालं तरी 20च्या पुढे मार्क्स यायलाच पाहिजे विज्ञानमध्ये. त्यानंतर पुढचा विषय येतो तो म्हणजे परिसर अभ्यास किंवा ज्याला याचा म्हणत असतो परिसर सामाजिक शास्त्राचा अभ्यास कसा करायचा, ज्याच्यामध्ये तुमचा इतिहास येतो, भूगोल येतो, त्यानंतर तुमचं नागरिकशास्त्र येतं. या तीनही विषयांचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचा या तीन विषयांचा अभ्यास कसा केला पाहिजे, तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे चौथीपासून इतिहासचं पुस्तक घ्यायचं. चौथीचं पुस्तक शिवाजी महाराजांच्या पुस्तकावर प्रत्येक परीक्षेला एक प्रश्न आलेला आहे. आणि पुस्तक कुठलं आहे तर पुस्तक आहे चौथीचं, इयत्ता चौथीचं इतिहासचं पुस्तक बघा, त्याच्यामध्ये भाग 2 मध्ये शिवाजी महाराजांचा पूर्ण इतिहास दिलाय, भाग 1 किंवा भाग 2 मध्ये पूर्ण इतिहास दिलाय. तर तुम्हाला त्याच्यावर हमखास एक प्रश्न प्रत्येक टीईटीच्या परीक्षेला विचारलेला आहे. शिवाजी महाराजांचं मंत्रिमंडळ झालं किंवा शिवाजी महाराजांचं जे काही कार्य आहे त्या प्रत्येक गोष्टीवर एक प्रश्न, शिवाजी महाराजांनी कोणते गड घेतले, कोणत्या गडाला काय नाव दिलं, हे प्रश्न तुम्ही जरा एकदा चौथीचं पुस्तक वाचा, त्या पुस्तकामध्ये तुम्हाला सगळे प्रश्न सापडतील. ते पुस्तक, त्याचबरोबर इतिहास भूगोलाची इयत्ता 12वी 5वीपासून तर 12वीपर्यंत जी काही पुस्तकं आहे ही सर्व पुस्तकं तुम्ही अभ्यासायची आहे. त्याच्या वन लाईन नोट्स काढा. बघा तुम्ही कुठल्याही टीईटी परीक्षेचा आतापर्यंत अभ्यास बघा, या पुस्तकांच्या बाहेर एकही प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या मध्ये सापडणार नाही. परीक्षेच्या बाहेरचा कुठला प्रश्न या पुस्तकांच्या व्यतिरिक्त तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे यांचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला चांगले मार्क्स मिळू शकतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतरांपर्यंत अवश्य शेअर करा. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना कोणाला क्लास जॉईन करायचा असेल ते क्लास जॉईन करू शकतात. क्लाससाठी तुम्हाला संपर्क नंबर आहे 21 490 758. बघा, जी माहिती मी तुम्हाला सांगितली पुन्हा एकदा रिकॅप करून सांगतो. पहिली गोष्ट मराठी विषय, मराठी विषयासाठी तुम्हाला सांगितलंय मोरा वाळंबेचं पुस्तक. दुसरा विषय सांगितला इंग्रजी, इंग्रजीसाठी यूट्यूबवर किंवा कुठल्याही चॅनलवर तुम्ही इंग्रजीचे टॉपिक करू शकता. तिसरी गोष्ट गणित, गणितासाठी इयत्ता 8वी स्कॉलरशिपचं पुस्तक, 5वी नवोदयचं पुस्तक. त्याचबरोबर जी बाजारातील ह्या व्यतिरिक्त तुम्हाला जर आणखी ॲडिशनल अभ्यास करायचा असेल तर बाजारातील गणिताचं कुठलंही पुस्तक घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला सांगितलेलं आहे इतिहास, भूगोल, विज्ञान या विषयांचा अभ्यास करण्यासाठी पेपर 1 साठी शालेय पुस्तकं एकदम बेस्ट आहे. हमखास पेपर 1 त्याच्यामधूनच येतो, वेगळा काहीच येत नाही. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला घ्यायचं असेल तर विज्ञान विषयाचं बाजारातील कुठलंही तुम्ही पुस्तक घेऊ शकतात एक ठराविक टॉपिकसाठी. त्यानंतर गणितासाठी सुद्धा तुम्ही कुठलंही बाजारातून पुस्तक घेऊ शकता, पण परिपूर्ण ती पुस्तके नाहीत, मी आत्ताच तुम्हाला सांगतो. त्यानंतर पुढची जी काय आहे, कारण काही घटक हे तुम्हाला त्या पुस्तकातून सापडतील, काही घटक हे दुसऱ्या पुस्तकातून सापडतील. त्यासाठी तुम्हाला शालेय घटकांचा आणि मागील प्रश्नपत्रिका संचाचा अभ्यास करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणखी एक की सर्वच्या सर्व जे काही 2014 पासून तर आत्तापर्यंतच्या जेवढ्या टीईटी परीक्षेच्या प्रश्नपत्रिका झाल्या आहे या प्रश्नपत्रिका सोडवा. प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला असं आढळून येईल की परीक्षेचा विचारलेला जो पॅटर्न आहे तो सगळा सारखा आहे. प्रत्येक विषयाचा पॅटर्न, प्रत्येक विषयानुसार विचारण्याची पद्धत ही सगळ्या विषयांची सारखी आहे. त्याच्यामुळे जेवढ्या जास्तीत जास्त टीईटी परीक्षेच्या मागील प्रश्नपत्रिका तुम्हाला सोडवता येतील त्या प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.